नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण akluj नगरीमध्ये आहोत. या ठिकाणी लावणी स्पर्धा मोठ्या उत्साहात सुरू आहेत. या लावणी स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या पार्टींनी भाग घेतलेला आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधतोय, त्याचा आपण आढावा घेतोय. आता आपल्यासोबत एक पार्टी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी रेश्मा जामखेडकर. माझ्या ग्रुपचं नाव आहे राजश्री रेश्मा जामखेडकर. हा पूर्ण माझा ग्रुप आहे आणि मी इथं पंधरा वर्षानंतर परत वापस आले. त्याच्यामुळं मला अकलूजमध्ये येऊन इतकं खूप छान वाटायला लागले आणि हा महोत्सव परत त्यांनी स्पर्धा चालू केल्या, हे कलाकारांसाठी एक मोठं जीवदान मिळाल्यासारखंच झालेलं आहे. त्याच्यामुळं आमचा ग्रुप पूर्ण कर कलाकार सगळे सगळे खुश आहेत ह्या कार्यक्रमाबद्दल.
आता तुम्ही इतक्या वर्ष झालं सहभागी घेताय, यश तुम्हाला कुठपर्यंत आलं?
आम माझा दोन वर्ष सलग नंबर आलेला आहे. तिसऱ्या वर्षी माझा दुसरा नंबर आलेला आहे आणि ह्या वर्षी मी त्रे तसाच प्रयत्न केला आहे. बघू यश कितपत येतं आहे माझ्या हाती.
आता यावर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या चार ते पाच लावण्या सादर करायच्या आहेत.
हो,
यावर्षी वेगळी काय अशी लावणी तुम्ही सादर करताय का?
मुळात म्हणजे मी माझी बैठकीची लावणी माझ्यावरच आधारित केल्यासारखी करायले, कारण माझं कमबॅक पंधरा वर्षानंतर होतं आहे आणि मला इथं येऊन जो आनंद होणार आहे ते मी त्या शब्दात व्यक्त करणार आहे.
बरं. नाही, पंधरा वर्षानंतर कमबॅक म्हणजे नेमकं काय?
असं मी पंधरा वर्ष म्हणजे घरीच होते. हे सगळं मी क्षेत्र सोडलेलं होतं. परत कारणास्तव मी माझ्या आजारानिमित्त मी घरीच होते, पण आता मी परत आली आहे आणि मोठ्या उत्साहानंच आली आहे परत.
म्हणजे लावणी
मी मी आले आणि लावणी स्पर्धा सुरू झाली, त्याच्यामुळं मी मला लकी समजायले की मला परत हा मौका मिळाला.
तुम्ही काय सांगाल आता?
माझं नाव राजश्री जामखेडकर. पार्टीचं नाव तर सांगितलेच आहे तुम्हाला. जयसिंह मोहिते पाटलांनी हा म्हणजे उर्फ बाळादादांनी हा कार्यक्रम परत चालू केलेला आहे लावणी महोत्सवाचा स्पर्धेचा. नवीन कलाकार ह्याच्यातून घडणार, ह्याच्यासाठी आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि ही स्पर्धा कधीही बंद होऊ नये. स्वरूपाताई दिदीनी पण हा प्रयत्न खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे ह्या स्पर्धेला जीवदान देण्यासाठी. तर ही स्पर्धा कधीही बंद पडू नये एवढीच आमची इच्छा आहे.
आता आपण इतक्या वर्षी झाले क्ष लावणी क्षेत्रामध्ये काम करताय, काय आता यावर्षीच्या लावणी स्पर्धेमध्ये काय बदल झाल्यासारखे वाटत आहेत का? आणि झाले असतील तर ते कितपत योग्य आहेत असं वाटतं? लावणी स्पर्धा तर निश्चितपणानं चांगलीच आहे, पण काय बदल अपेक्षित आहेत का असं वाटतं?
असं बदल म्हणजे फक्त नवीन मुलींना संधी मिळायला पाहिजे, नवीन मुली शिकत जायला पाहिजे. ही स्पर्धा जर बंद, हे पाच सहा वर्ष बंद होती तर कुठलीही मुलगी घडली नाही, कुठलंही काही म्हणजे आम्हाला कुठं प्रोत्साहन मिळालेलं नाही, काही नाही काही नाही, कुठलं आम्हाला स्टेजही उपलब्ध झालेलं नाही. आणि हे स्टेज उपलब्ध झालं तर आम्हाला असं वाटतं की म्हणजे काय झालं आणि काय नाही, असा आनंद आमचा खूप गगनात मावत नाही. ह्याच्या अगोदर आम्ही बी दोन वर्ष सलग नंबर घेतलेला आहे आणि परत आता दुसऱ्या तिसऱ्या वर्षी दुसरा आलेला आहे, परत आताही आम्ही त्याच्यात उतरलो.
नंबर येऊ न येऊ, पण आम्हाला हे स्टेज उपलब्ध झालं याची खूप खुशी आहे, आनंद आहे.
मी आता तुझ्याकडे येणार आहे. आता तू लावणी स्पर्धेमध्ये कितव्या वर्षी, म्हणजे आता पहिलं, दुसरं किंवा का पहिल्यांदा सहभागी होतो?
फर्स्ट टाईमच आली मी ह्याच्यामध्ये. मला खूप आनंद होते मी ह्याच्यामध्ये आले, ह्यांच्यामुळे आले मी, रेश्माताईमुळे. मग ह्याच्या पुढे बी सारखं मी करत राहील आणि आता बी करेल. फर्स्ट टाईमच आहे माझं. मला असं वाटतं आहे की आमच्या सगळ्या ग्रुपला, नवीन ग्रुप आहे, आम्ही सगळे व्यवस्थित करेल आणि आमच्या फ आपलं यशाला फळ पण भेटेल.
एक ग्रुप नवीन आहे, पहिल्यांदा या रंगमंचावरती परफॉर्मन्स करणार, आता मनात काय भीती?
भीती तर आहे, पण खूप स्वतः विश्वास आहे की आम्ही करू ते. हो.
तू काय सांग?
आम्ही भरपूर खूप उत्साहामध्ये ह्या लावणी प्र स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, त्यामुळे भरपूर उत्साह आहे आमच्या सगळ्यांमध्ये. आम्ही उत्साहामध्ये हे सगळं पू पूर्ण करू. आम्हाला यश मिळू न मिळू, पण आम्ही प्रयत्न नक्की करणार.
आता हे सगळे नवीन यंग जनरेशन, ह्या दोघींनी सांगितल्याप्रमाणे हे यंग जनरेशन आता यावर्षी परफॉर्मन्स देणार आहे, काय सांगशील तू?
खूप छान वाटतं, एवढंच बोलू शकते मी. बाकी तर
किती तास सराव केला? आता नवीन आहेस तर किती तास सराव केला तू?
मी बारा तास तर सहज केला असेल नाही का. मी म्हणत हेडफोन घालूनसुद्धा केला असेल माझ्या माझ्या नाही का म पद्धतीने, पण छान केलं आहे. तर तुम्हाला दिसेलच आता स्टेजवर.
तर आता आमचा परफॉर्मन्स कसा असेल तो नक्कीच तुम्हाला रंगमंचावरती दिसेल असं सांगतायत.
मी चौफुला न्यू अंबिका लोकनाट्य कला केंद्र इथून आलेलो आहे आणि आम्हाला सहकार्य आमचे थिएटर मालक डॉक्टर अशोक जाधव आणि वहिनीसाहेब यांनी खूप खूप म्हणजे खूप आम्हाला साथ दिली आहे. आणि आमचे कोरिओग्राफर, आमचे मार्गदर्शन आमचे महेंद्र सर पुणेकर यांचंही मार्गदर्शन आम्हाला खूप खूप मोठ्या ह्यानं लाभलेलं आहे. आम्ही आम्हाला नशिबवान समजतो की या लोकांची साथ आम्हाला मिळालेली आहे.
आणि त्यांनी खूप छान पद्धतीने शिकवले आम्हाला.
ते पुढं घेतो शॉर्ट वीस सेकंद शॉर्ट. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, akluj.